नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे नाशिक कडन या ठिकाणी कोपरगावजवळ आलेलो आहे तर पाहू शकता मग पीक उघडून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये आता म्हणजे वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं म्हणजे सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगितलं ज्यांची पेणी झाली त्यांच्या झाल्या ज्यांचे राहिले तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून आंदोलन लक्ष द्यायचा म्हणजे पत्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यान जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात माझा राजाच्या सर्व शेतकऱ्यांच्या राहिलेल्या राहिलेल्या सगळ्या पेण्या म्हणून अंदाज लक्ष द्यायचा आता आता जे पाऊस पडला ज्यांच्या झालं त्यांचं झालं ज्यांचे कापूस लाकूड झाले झालं पण आता दोन दिवसाच्या म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज